राष्ट्रवादीचा अचूक डाव, भाजपाचा अंदाज चुकला. इंदुरी वराळे जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये राजकीय समीकरणांना कलाटणी. नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. मी दत्ता माळसकर. पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर maval तालुक्यात रोज नवनव्या राजकीय घडामोडी घडताना पाहायला मिळत आहे. विशेषतः इंदुरी व वराळे या गटात राष्ट्रवादी काँग्रेसने खेळलेली अचूक डाव आणि भाजपचा चुकलेला अंदाज सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. काही दिवसापूर्वी प्रशांत भागवत यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून त्यांच्या पत्नीसाठी जिल्हा परिषद उमेदवारी जाहीर करून राजकीय वातावरण ढवळून काढले होते. त्याचवेळी भाजपाने इंदुरी गणातून श्रीकृष्ण भेगडे आणि वराळे गणातून रवी शेट्टे यांची उमेदवारी जाहीर केली. भाजपाची अपेक्षा होती की यामुळे राष्ट्रवादीतील इच्छुक उमेदवारांमध्ये फूट पडेल आणि राष्ट्रवादीला मोठा फटका बसेल आणि नात्यागोत्याचं राजकारण करता येईल. परंतु अतुल मराठ्यांना तिकीट नाकारल्याने नात्यागोत्याचं राजकारण बोलणाऱ्यांना चांगलीच चपराक बसली आहे. भारतीय जनता पार्टीला अपेक्षित निर्णयाच्या विरुद्ध चित्र पाहायला मिळालं. राष्ट्रवादी काँग्रेसने अंतर्गत इच्छुकांना थांबवण्यात यश मिळवत संपूर्ण राष्ट्रवादी ही एकवटली. इच्छुक उमेदवारांनी पक्षशिस्त पाळत एकमताने काम करण्याचा निर्णय घेतला आणि अधिकृत उमेदवारांना ताकद देण्याची भूमिका घेतली. या संपूर्ण प्रक्रियेत सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे इंदुरी गणातून दिलीप ढोरे यांना उमेदवारी देणे. जनसामान्य, शांत, संयमी आणि काम करणारे नेतृत्व म्हणून ओळख असलेले दिलीप ढोरे यांना इंदुरी गणामधून मोठा प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र आहे. या ठिकाणी राष्ट्रवादीचे इच्छुक सुनील भोंगाडे यांना थांबवण्यात पक्षाला यश आले. दुसरीकडे वराळे गटातही राष्ट्रवादीने खेळी केली. अतुल मराठे, राजू कडलक, संतोष जांभूळकर, देवराम मराठे हे सर्व इच्छुक असताना पक्षाने सर्वांना थांबवून राजू कडलक यांना अचानक उमेदवारी जाहीर केली आणि राजू कडलक यांनी गेल्या अनेक दिवसापासून सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून संपूर्ण गणामध्ये लोकांशी थेट संपर्क साधलेला आहे. या उलट भाजपाचे उमेदवार रवी शेट्टे यांची उमेदवारी अगदी अलीकडच्या काळात जाहीर झाल्याने त्यांचा चेहरा व काम अजूनही पुरेशा प्रमाणात मतदारांपर्यंत पोहोचलेले नाही. त्यामुळे याचा फटका त्यांना बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकीकडे दिलीप ढोरे यांना मिळणारा जनसमर्थनाचा वाढता ओघ, राजू कडलक यांची मजबूत तयारी आणि प्रशांत भागवत यांची सुनील शेळके यांनी केलेली पोलखोल या निर्णयामुळे राष्ट्रवादीचा डाव अचूक बसलेला असल्याचे स्पष्ट चित्र दिसत आहे. तर जिल्हा परिषद गटामध्ये पल्लवी dabhade यांनी जोरदार मुसंडे मारत प्रचारामध्ये आघाडी घेतल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. भाजपाने आखलेली रणनीती अपेक्षेप्रमाणे यशस्वी ठरली नाही. राष्ट्रवादीमध्ये फूट पाडण्याऐवजी एकजूट अधिक मजबूत झाली आहे आणि भाजपाचा अंदाज पूर्णपणे चुकला. यामुळे आता इंदुरी वराळे या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या गणामध्ये अत्यंत चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे. राजकीय समीकरणे झपाट्याने बदलत असून येत्या काळात या लढतीकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागून राहणार आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या maharashtra live1 चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.